या काळात थंडी पडायला पाहिजे होती, परंतु पाऊसच पडत आहे. पावसाळा संपला असून परंतु पाऊस हा अद्यापही पडत आहे. गेल्या 6 महिन्यांपासून हा पाऊस सुरू आहे. मे महिन्यापासून सुरू झालेला हा पाऊस अद्यापही नोव्हेंबर सुरू झाला असून तरी देखील हा पाऊस पडत आहे. मे महिना हा कडक उन्हाळ्याचा असतो. या मे महिन्यात पाऊस पडला, जून मध्ये देखील पाऊस पडला. त्याचबरोबर आता थंडी असायला हवी होती, परंतु थंडी न पडता हा पाऊसच पडत आहे. काय कारण आहे पाऊस पडण्याचे, यावर आज आपण बेसिक चर्चा करणार आहोत. पाऊस हा गेल्या 6 महिन्यांपासून पडत आहे. नैसर्गिक आपत्ती आणि मानवाच्या चुका याची सजा म्हणून आपल्याला हा पाऊस सोसावा लागत आहे. पूर्वी पाऊस पडत नसायचा, शेतकरी पावसाची वाट बघायचा. त्यावेळी एक गाणं सुद्धा आपण ऐकलेलं आहे, शाळेत जीवनात सुद्धा आपण हे गाणं ऐकलेलं आहे. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एग एग सरी तुझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. अशी परिस्थिती सध्या झाली आहे. प्रचंड प्रमाणात पाऊस पडत आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतात जिकडे तिकडे पाणीच पाणी. आपणास मोठ्या प्रमाणात शेतात पाणी भरलेले दिसत आहे. या गाण्याप्रमाणे आता जिकडे तिकडे पाऊसच आहे. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतात. हा व्हिडिओ आहे कोपरगाव पुलतांबा फाट्यापासून घेतलेला हा व्हिडिओ आहे. कोपरगाव पुलतांबा फाटा ते कानेगाव दरम्यानच्या शेतातलं हे दृश्य आहे. जिकडे तिकडे पाणीच पाणी आपणास दिसत आहे. यावर आपण एक चर्चा करत आहोत. काय कारण आहे? यामधील प्रमुख कारण म्हणजे मानवाच्या चुका. मोठे औद्योगिकरणामुळे अशा प्रकारच्या वातावरणात बदल होत आहे. वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे अचानक थंडी, अचानक पाऊस आणि अचानक वातावरणामध्ये उष्णता असे प्रश्न निर्माण होत असतात. मानवाच्या या चुकांमुळे आपणास ही सजा भोगावी लागत आहे.
भारतात मोठे औद्योगिकीकरण सध्या होत आहे. या औद्योगिकीकरणामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. यामुळे वातावरणात बदल होतात, वातावरणात उष्णता वाढते आणि या उष्णतेमुळे पाऊस सतत पडत आहे. त्याचबरोबर दुसरे प्रमुख कारण म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये झाडांच्या कत्तली झाल्या आहेत. देशभरात अनेक ठिकाणी मोठमोठे महामार्ग होत आहे, रस्ते होत आहे. वाढते शहरीकरण यामुळे मोठ्या प्रमाणात जंगले, झाडे तोडली जात आहे. त्यामुळे वातावरणामध्ये मोठा बदल होत आहे. वातावरणाचे सलोखा बिघडवण्याचं काम मानवाने केले आहे. त्यामुळे याची आपणास मोठी किंमत चुकवावी लागत आहे. उदाहरण घ्यायचं ठरल्यास समृद्धी महामार्ग झाला, नागपूर ते मुंबईपर्यंत लाखो झाडं तोडली गेली. या लाखो झाडं तोडल्यामुळे पर्यावरणामध्ये समतोल राखला जात नाही. अशा पद्धतीने अनेक झाडे तोडली आहे, अनेक जंगले तोडली आहे. त्याची सजा आपणास भोगावी लागत आहे. वाढते औद्योगिकरणामुळे प्रदूषण वाढून वातावरणात बदल होत आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात झाडांच्या कतलीमुळे वातावरणात मोठ्या प्रमाणे बदल झाल्यामुळे अशा प्रकारच्या आपत्ती आपणास सोसाव्या लागत आहे. त्यातलीच एक आपत्ती म्हणजे गेल्या 6 महिन्यांपासून आपण हा पाऊस सोसत आहोत. धन्यवाद.